नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांसोबत सौंदर्याविषयी बोलणार आहे, कारण सर्व लेडीजचे ताईंचे मला प्रश्न असतात की ताई, सौंदर्यतेसाठी काही आपल्याकडे मंत्र आहे का आणि आपण असं काय करायला पाहिजे की आपल्यामध्ये आकर्षकता आली पाहिजे. जेंट्स आणि लेडीज दोन्हीही हा उपाय करू शकतात. सर्वात आधी तर बघा, म्हणतो ना आपण की आपल्या पिढी न पिढी आलेला एक जीन्स असतो आपल्यामध्ये की आपण तसेच दिसतो. काही जण म्हणतात ना की बापरे, यांच्या तर पूर्ण परिवारामध्येच फेअर आहे, सावळे आहे असं असतं ना, पण तरी आपल्या मनामध्ये कित्येक प्रश्न असतात की का असं माझ्यासोबत, पण मलाही सुंदर दिसायचं आहे. तर बघा, आपल्या अध्यात्मामध्ये सगळ्याच गोष्टींची उत्तरं दिलेली आहे, पण शेवटी तुमची भावना आहे, तुम्ही किती भावनेपासनं हे उपाय करता आणि मानता. मग आपल्या कुंडलीमध्येही शुक्र हा ग्रह असतो. शुक्र हा ग्रह तुम्हाला सौंदर्य देतो, चांगली लाईफ देतो, तुम्हाला चांगला लाईफ पार्टनर देतो, पैसा, लक्झरियस जी लाईफ असतं ना सगळी काही ते तुम्हाला मिळत असते. पण ते सगळ्यांच्याच कुंडलीमध्ये नसते. काही जणांना स्ट्रगल करावं लागतं आणि काही जणांना न काही मागता मिळून जातं. असं समजायचं की आधीच्या जन्मातली यांची पुण्याई असेल. मग आज सौंदर्यतेविषयी मी बोलणार आहे, कारण आपल्या सगळ्यांना वाटते मी सुंदर दिसावी, माझा प्रभाव पडावा, मी कुठे गेली तर समोरच्याच्या नजरेत मी बसली पाहिजे आणि त्यांच्या पटकन लक्षात आलं पाहिजे की नाही गडा, ही स्त्री होती, हिच्यामध्ये ही एक क्वालिटी आहे. तुम्ही इंटरव्ह्यूला जाताना वाटतं ना कधी कधी की आपण थोडं डल दिसत आहे. तर आज मी आपल्या सर्वांना शुक्र ग्रहाचा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला काय करायची आहे, गुलाब फ्लेवर म्हणजे गुलाबाचं इत्तर अशी बॉटल छोटी विकत आणायची आहे आणि शुक्रवार दिवशी हा उपाय करायचा आहे. जर आता पुढे श्रावण सोमवार येत आहे, त्याच्यात जर तुम्ही करत असेल तर खूपच चांगलं. तसं तुम्ही कधीही करू शकता, फक्त शुक्रवार दिवस पाहिजे आपल्याला. एक इत्तरची बॉटल घ्यायची, जेंट्स लेडीज कोणी पण करू शकतं. तुम्हाला सकाळी हा उपाय करायचा करायचा आहे. आंघोळीमध्ये मीठ टाकायचं आणि आंघोळ करायची. त्यानंतर जी तुम्ही बॉटल विकत आणणार, ही बॉटल घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे, पिंडी समोर बसायचं आहे आणि ही इत्तरची बॉटल तिथे ठेवायची आहे आणि एकवीस वेळा ओम शू शुक्राय नमः, ओम शू शुक्राय नमः या मंत्राची चॅन्टिंग करत जाय करायचं आहे. त्यानंतर ही बॉटल सिद्ध होणार. महादेवाच्या पिंडीला लावून तुम्ही घरी आणा आणि रोज हे इत्तर तुम्ही वापरणं सुरू करा. कसं वापरायचं, जसं रोज आंघोळ झाल्यावर तुम्ही बाहेर जाताय, जॉबला, ऑफिसला जाताय, या शुभ कार्याला जाताय, चांगल्या कामाला जाताय, आणि तसंही घरी पण यूज केलं तरी काही हरकत नाही. इत्तर घ्यायचं, आंघोळ झाल्यावर देवघरात बसून आपला हा असतो ना थंब असतो ना, याच्या खालचा हा जो फुगीर भाग आहे हा शुक्र पर्वत म्हणतात त्याला. इथे लावल्यानंतर इत्तर आपल्याला त्यानंतर ओम शू शुक्राय नमः, ओम शू शुक्राय नमः असं अकरा वेळा म्हणायचं आहे. दोन्ही हे जे पाम आहेत ना आपले, इथे इत्तर लावून त्यानंतर तुम्ही तुमचे कामं जे डेली रुटीनमध्ये आहे ते करा. तुम्हाला काही दिवसामध्ये तुमच्यामध्ये रिझल्ट दिसतील, तुमच्या चेहऱ्यावर एक आकर्षकता येईल. जे बघा काही जणांना तुम्ही बघता का आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये बघा, जवळच्यांना कधीही बघा त्यांना ते रडगराणं असतं, त्यांचा चेहरा उतरलेला असतो. म्हणून आपल्याला असं जगायचं नाही. मग आपल्यामध्ये आकर्षकता वाढवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता काही जण विचारतात किती दिवस करू, तुम्ही नेहमीच करा, मी तर लगातार करत असते. कोणताही उपाय केला तर वाईट तर होणार नाही ना तुमचं, चांगलंच होईल. आणि भावनेपासून करा. तुम्ही जेव्हा हा उपाय करता तुमच्या हिलिंग पॉवर तेवढ्या पॉझिटिव्ह पाहिजे. आणि काळजी कधीही घ्यायची की आपल्यामुळे कोणाचं मन नाही दुखावलं पाहिजे. तर हा शुक्राचा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला काही दिवसामध्ये तुमच्यामध्ये रिझल्ट दिसतील. धन्यवाद.